नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी एम टी व्ही नाईन न्यूज आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे यावेळी मी डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाच्या या डिजिटल कार्यालयामध्ये आहे आणि आमच्या या स्टुडिओमध्ये डिजिटल मीडिया न्यूज पोर्टल संघाचे सचिव विजय सर हे आमच्यासोबत आहेत आणि आम्ही आज या स्टुडिओतून बच्चू कडू यांचे जे आंदोलन सुरू आहे शेतकऱ्यांचा सात बारा पूरा करावा क्या आपके मकान की छत टपक रही है बारिश में हर बार यही परेशानी अब और नहीं आईबीएल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकव बंद करने का पक्का और असरदार सलूशन या मागणी जो आंदोलन सुरू आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत नमस्कार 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 कशा आहात एकदम मजेत नागपूर शहर दोन दिवसापासून जाम झालेलं बिलकुल आज जाम नाही परंतु आंदोलन सुरूच आहे बच्चू कडूंच काय सांगा नक्कीच सत्तावीस तारखेपासून बच्चू कडूचं आंदोलन हे नागपूर शहरामध्ये म्हणजे चालू झालं शहराच्या बाहेर आणि एका दिवसातच जे आहे सगळे ते वर्धा चंद्रपूर जबलपूर रस्ते हे जाम झाले आणि सरकारनी जे शेतकरी नेते आहे त्यांना पहिल्याच दिवशी बोलावलं पण होतं पण त्या बैठकीसाठी ते गेले नाही आणि एकंदरीतच त्या मोर्चाचा एक हे बघता म्हणजे लोकसंख्या बघता कोर्टाला सुद्धा कुठेतरी संख्येन घ्यावं लागले आणि कोर्टानी सुद्धा असे आदेश दिले की बाबा रस्ते खाली करा पण मात्र शेतकरी आहे कारण शेतकरी आपल्या शेतामध्ये राबराब राबतो पण त्याच्या पिकाला हमी भाव भेटत नाही म्हणजे की गेली कित्येक वर्ष कृषीप्रधान देश म्हटल्या जाते पण त्याच्याच मालाला भाव मिळत नाही आमदारांना पेन्शन मिळते आमदारांना वाढीव पगार मिळते खासदारांना वाढीव पगार मिळते बरोबर मिळते नोकरीत असणाऱ्या लोकांना आता आठवा वेतन आयोग लागू लागू झाले सरकार शेतकऱ्याच्या संदर्भात का उदासीन राहता हा मोठा प्रश्न आहे म्हणूनच बच्चूभाऊ कडूंनी एक असा महा एल्गार मोर्चा काढला बरोबर आणि दाखवून दिलं की आता महाराष्ट्रातले शेतकरी सुद्धा काही कमी नाही आहे तर सरकारनं थोडा विचार करायला पाहिजे शेतकऱ्याच्या संदर्भात कारण आपण म्हणतो शेतकरी आहे तर आपण आहोत कारण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की उद्योगपती टाटा अंबानी अडाणी हे जी आहे। है जे आहे हे काहीही करू शकतात म्हणजे या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये पण एक गव्हाचा दाना निर्माण करू शकत नाही तो गव्हाचा दाना निर्माण करायचा असेल तर तो, तो आमचा करू शकतो बरोबर आणि तोच गव्हाचा दाना आमच्या इथल्या शहरी लोकांना हो। पोचतो म्हणून जो गव्हाचा दाना निर्माण करतो हो। त्या बडिराजाकडे सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे पण सरकार लक्षच देत नाही निवडणुका आल्या का, का प्रलोभन आम्ही सात बारा कोरा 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 करू आता कर्ज भरा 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 असं म्हणतात बरोबर एक शेतकऱ्यांसोबत धोकाधडी आहे असं नेमकं विसर का पडतो त्यांना म्हणजे निवडणुकी काळामध्ये फक्त प्रलोभन द्यायचं का शेतकऱ्यांना नाही आता ही शेतकऱ्यांनी सुद्धा आता आपण करायला लक्षात घ्यायला पाहिजे विचार करायला पाहिजे बरोबर सत्ता कोणाची सो आम्हाला सत्तेशी काही घेणं देणं नाही आहे सत्ता येत ये राहते बदलत राहते बरोबर आणि शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्याकडे प्राथमिकताने पहिले लक्ष द्यायला पाहिजे बरोबर पण असं कुठलं सरकार करत नाही कृषी प्रधान देशामध्ये दे सुद्धा हे होत नाही मागील दिल्लीमध्ये पंजाब च्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं एम एस जे काळे तीन कायदे ते त्यांना माग घ्यावं लागलं म्हणजे जवळपास एक वर्ष आंदोलन चाललं त्याच थर्तीवरच आंदोलन बच्चू ते आंदोलन करता त्यांना अर्बन नक्सलाइट का म्हणतात सरकार का त्याला अर्बन नक्सलाइट असं संबोधतो नाही तर ते ना सरकारचं धोरण ते चुकीचं धोरण आहे जे आंदोलन लोकशाहीमध्ये पंजाबमध्ये जे शेतकऱ्यांनी आंदोलन केलं किती अन्याय केला झालं ना बरेच अन्याय केला आठशे शेतकऱ्यांच्या तिथे म्हणजे हे गेले शहीद झाले त्या ठिकाणी मग शेतकरी शहीद झाले ना हो मग गंभीर का नाही म्हणजे केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो शेतकऱ्या संदर्भामध्ये गंभीर नाही मतदानाच्या वेळी म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांना न्याय देऊ शेतकऱ्यांच्या सात बारा कोरा करू शेतकऱ्यांचे कर्ज माफी करू उद्योगपत उद्योगपती यांच्या कर्ज माफ होत उद्योगपती बरोबर पण शेतकऱ्यांचे कर्ज माफ होत नाही ही शोकांतिका आहे बरोबर आहे नाही नाही बरोबर आहे ना म्हणजे हे प्रलोभन जे, जे देतात ना निवडणुकीच्या वेळेस हे शेतकऱ्यांनी आता ओळखलं पाहिजे आणि हे ओळखूनच जे आहे खरोखरच जे शेतकऱ्यांच्या हितासाठी लढतात शेतकऱ्यांच्या साठी मोर्चे काढतात ते कोणीही असो मग ते कोणीही असो अशा लोकांनाच आता संसदेत पाठवण्याची गरज आहे पण आता बघू शकता ना आपण बच्चू कडू जेव्हा आमदार होते मंत्री होते त्यावेळेस इथे सदनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे म्हणजे खेम्या ठोपणे ते तिथे बोलायचे शेतकऱ्यांच्या संदर्भात बच्चू कडू पण दुर्दैवानं अचलपूर मतदारसंघातून ते पराभूत झाले हा एक फरक आहे ना की जो आपल्यासाठी लढतो त्याला म्हणजे लोक स्वीकारत नाहीये आता कुठेतरी शेतकऱ्यांनी सुद्धा जागा झालं पाहिजे असं मला वाटते कालपर्यंत म्हणजे आंदोलन होत तिथे म्हणजे रस्ता रास्ता रोक झाला आणि संपूर्ण नागपूर जिल्हाच म्हणावं लागेल जाम झालेला होता हायकोर्टाला सुमोटो घ्यावा लागला बरोबर आहे बिलकुल पण जेव्हा शेतकरी आत्महत्या करतो त्यावेळेस माननीय न्यायपालिकेने सुद्धा मोठं घ्यायला घ्यायलाच हवा बरोबर आहे की नाही त्यावेळेस का नाही घेत घ्यायला हवा म्हणजे न्यायालयाने याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे स्वतः सुमोटो घ्यायला पाहिजे शेतकरी आत्महत्या का करतात त्याला का कारण काय त्याचा शोध घ्यायला पाहिजे त्याची समिती गठीत करायला पाहिजे पण असं होताना नाही दोन दिवस दोन म्हणजे एक दिवस रस्ता जाम झाला शहराला त्रास झाला जिल्ह्याला त्रास झाला तर माननीय न्यायालयाने दखल घेतली हायकोर्टाने तशी दखल शेतकऱ्यांची सुद्धा घ्यायला हवी बिलकुल घ्यायला पाहिजे जर शेतकरी जर आत्महत्या करत असतील खास करून विदर्भातला शेतकरी आत्महत्या करतो त्याचे कारण शोधायला पाहिजे आता कित्येक वर्षापासून इथे सिंचनाचा प्रश्न आहे बॅकलॉग अजून भरून निघालेला नाही आहे त्याकडे सरकार लक्ष देत नाही आहे तर कर्ज महाराष्ट्रावर किती आहे म्हणजे मोठ्या प्रमाणात किती कर्ज असेल महाराष्ट्र आठ नऊ लाख कोटीचं कर्ज या महाराष्ट्रावर आहे कर्ज कर्जबाजारी महाराष्ट्र आहे त्याच्यातही पुन्हा नवीन नवीन लाडक्या बहिणीसारख्या योजना येतात आता आहे लाडक्या बहिणीच्या योजना आलेली असेल पण लाडक्या बहिणींनाही कुठे आता म्हणजे महिन्याला पैसे भेटत आहेत त्याच्यामध्ये आता त्यांनी कपात करून तीन तीन महिन्याचे पैसे महिन्याने पैसे भेटत आहेत त्यांनाही शेवटी कसं आहे अर्थसंकल्पीय जे त्यांचं अधिवेशन होतं त्यामध्ये सगळ्या गोष्टी या केल्या जाते पण घोषणा भरपूर करतात पण पैसा कुठून येणार हे कुठलंच सरकार सांगत नाही म्हणजे हा जी आर निघेल तो जी आर निघेल सिंचनावर एवढा खर्च करू शिक्षणावर एवढा कोटी म्हणजे कोटीच्याच गोष्टी राहतात पण आमच्याकडे पैसा कुठून येईल हे कोणी सरकार सांगू शकत नाही महाराष्ट्रामध्ये तीन चाकी सरकार आहे बिलकुल बिलकुल या तीन चाकी सरकारमध्ये काय वाटतंय तुम्हाला की विचार विनिमय करूनच हे सर्व होत असेल की फक्त एक सरकार, सरकार चालवायचं आहे तीन चाकाचं सरकार आहे एक चाक जर निघालं तर धोक्यात येऊ शकते ना त्याच्यामुळे तीनही चाक ॲटो जो आहे तीनही चाकावर चालावाच लागेल त्यांना एक चाक सोडता नाही येणार त्यांना सगळं अजितदादांना एकनाथ शिंदे साहेबांना घेऊन विचारात घेऊनच या सगळ्या गोष्टी त्यांना कराव्याच लागणार आहे संदर्भामध्ये का गंभीर नाही महाराष्ट्र सरकार नाही एकनाथ ना शिंदे साहेब गंभीर असायला हवे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकले आहे पैसे त्यांनी तीस हजार कोटी रुपये जे आहे ते खात्यामध्ये टाकलेले आहे सात बारा कोरा ना बारा था था बरे नमी रहा का नाही केला सात बारा कोरा करण्याचा मोठा प्रश्न आहे सात बारा कोरा झाला पाहिजे आणि आता शेतकऱ्यांचे तर आता आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना मी भेटत राहतो गावाखेड्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचं एक म्हणणं आहे की आम्हाला काही कर्जमाफी पण नका नोका देऊ पण आमच्या पिकाच्या हमी भाव जो राहते तो आम्हाला मिळाला पाहिजे आणि खरोखरच आहे ना शेतीमालाला जर भाव मिळाला तर तो शेतकरी सुजलाम सुपलाम बनेल त्याला म्हणजे कर्ज मागण्याची वेळ पडणार नाही पण तसं होताना दिसत नाही मेंढपाळांचाही प्रश्न आहे ना मेंढपाळांचाही आहे हा अपंगांचा आहे म्हणजे विकलांग जे आहेत त्यांच्या प्रश्न तर संपूर्ण आता देशाचाच प्रश्न आहे गरिबांकडे कोण लक्ष देईल ना कोण ते कोण लक्ष देईल ही जबाबदारी असते ना म्हणजे गरिबांनी गरीबांनी जगायचं नाही का महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी जगायचं नाही का ही सरकारची जबाबदारी आहे कुठली जरी सरकार जर समजा उद्योगपती जगायचं निवडणुकीच्या वेळेस जर सांगितलं असेल की आम्ही हे करतो आम्ही ते करतो पण निवडून आल्याच्या नंतर जर समजा गरीबांचा विचार करत नसेल तर मग ते सरकार काय कामाचं कारण आमच्या भरोशावर ते सरकार बनवतात ना राज आम्ही बनवतो त्यांना लोक लोकशाही आहे ना पण नेमकं त्या ठिकाणी जे आहे मूलभूत ज्या सुविधा आहे त्यापासूनच बरेचसे लोक वंचित राहतू कडू जे आंदोलन करत आहेत बिलकुल हे खरोखरच या आंदोलनातून शेतकऱ्यांना न्याय मिळेल का असं तुम्हाला वाटतंय का न्यायाच्या प्रतिक्षकता आहेच आणि बावनकुळे सुद्धा बोलले की आम्ही निर्णय तसा घेऊरीला आंदोलन झालेलं होतं ना त्यासाठी त्यांनी समिती सुद्धा बनवली मुजरीच्या आंदोलनापासूनच आहे ते त्यांची समिती त्यांनी बनवली आणि समिती त्याच्यावर तो अभ्यास सुद्धा करत आहे ते समिती म्हणजे नेमकं याच्यामध्ये जे कुठले कुठले शेतकरी बसवायचे आता काही काही मोठे बलाढ्य शेतकरी आहे त्याच्यामध्ये ते सगळे छाटण्याकरता म्हणजे जास्तीत जास्त गरीब शेतकरी जो आहे गरीब शेतकऱ्याला कसा म्हणजे त्याचा लाभ मिळेल याच्यात होतं काय म्हणजे एक हेक्टरी दो दोन हेक्टरी जे शेत शेतकरी राहतात हे कर्जबाजारी राहतात कर्जबाजारी तर आहे शेतकरी पण मोठे मोठे जे शेतकरी आहे जे ज्याचे म्हणजे लाखा लाखाने करोडानं जे कर्ज घेतात त्यांचा अशा योजनामध्ये जास्त फायदा होऊन जाते म्हणजे छोटा शेतकरी काय एक लाख दोन हजार लाखाचा कर्ज हा घेतो पण मोठे शेतकरी हे मोठे मोठे कर्ज घेऊन आपलं काम करतात पण अशा वेळेस मग या छोट्या शेतकऱ्याच्या माध्यमातून त्यांचा मोठा फायदा होतो आता सरकार त्याच्याकडे सुद्धा सर... ते लक्ष देत आहे एक ते चांगली बाबा आहे की समिती पुढे जे त्या सगळं अहवाल आणून ते गोष्टी सरकार करीत आहे हे चांगली की योग्य माणसाला तो त्याचा फायदा मिळाला पाहिजे मुजरीमध्ये ज्या वेळेस आंदोलन झालं बच्चूकडून त्यावेळेस सरकारने संज्ञान घ्यायला हवं होतं आणि शेतकऱ्यांचा जो सात बारा आहे तो कोरा करायला हवा होता का केलं नाही त्यांना आता त्यांची समिती आंदोलन करावं का लागलं बच्चू कडू यांना आंदोलन का करावं लागलं म्हणजे कुठेतरी सरकार संदर्भात गंभीर दिसत नाही असं त्याचा अर्थ होतो ना बच्चू कडूंना जर पुन्हा आंदोलन करावं लागलं तर कुठेतरी गंभीरतेच्या तिथे उपोषणाचं आंदोलन त्यांनी मागं घेतलं सरकारनं त्यांना विश्वास दिला आ, ते पूर्ण केलं नाही सात बार अजून कोरोना पुन्हा आंदोलन सुरू केलं आज पुन्हा त्यांची बैठक आहे आता आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो त्यावर सुद्धा अवलंबून आहे की पुन्हा मग बच्चू कडू यांना आश्वासन देऊन घरी पाठवतात पण आता असं होणार नाही नाही बच्चू कडूंनी एक म्हटलेलं आहे म्हणजे त्यांनी एक घोषणाच केलेली आहे सरकारनी जर सात बारा कोरा केला नाही बिलकुल तर आमचं हे आंदोलन सुरूच राहणार असं त्यांनी आता ऐलानच केलेलं आहे या महाएल्गारामधून मला तरी वाटत नाही की आता बच्चू कडू हे आंदोलन बंद करणार म्हणून नाही आंदोलन ची घोषणा करणं सोपं असते पण आंदोलन करणं हे खूप मोठं कठीण आहे कारण त्यांच्या पाठीशी आहेत ना बच्चू कडूच्या पाठीशी आहे ते, तर ते ते तेच तर केवळ विदर्भातले शेतकरी पाठीशी राहिल्यानं होणार नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी संपूर्ण महाराष्ट्रात त्या म्हणाले आता संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी एकत्र याला अशी पद्धतीनं दिल्ली पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं त्या पद्धतीनं जर समजा या ठिकाणी त्या आंदोलनाचं नियोजन केलं तर ते आंदोलन टिकू शकते नियोजन झालेलं आहे ना काल त्यांनी घोषणाच केली ना बच्चू कडू कारण यांनी घोषणाच केली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही चक्का जाम करू म्हणाले शेतकरी आता रस्त्यावर उतरणार म्हणाले कारण सात बारा सरकारनी कोरा करायला हवा सात बारा जर कोला कोरा केला नाही कर्ज माफी केली नाही तर महाराष्ट्रातील शेतकरी आता जागा झालेला आहे आणि तो रस्त्यावर उतरणार तेच तर आजची जी बैठक होणार आहे सात वाजताची आहे सगळे मंत्री योग मंडळ राहतील त्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो हे महत्वाचं आहे तुम्हाला काय वाटतंय काय निर्णय होऊ शकतो म्हणजे एक मा, अंदाज मला माझा एक अंदाज होऊ शकते की एकादमात का आज काही घोषणा म्हणजे होणार नाही पुन्हा आश्वासन पुन्हा आश्वासन दिलं जाईल समिती गठीत आहे ते समिती काम करेल पण आम्ही कर्जमाफ करू हे आश्वासन नक्की मिळेल पण उद्योगपतींच कर्ज माफ होते शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला काय म्हणजे त्यांना काय समस्या आहे म्हणजे निवडणुकी काळापुरतंच तुम्ही म्हणजे प्रलोभन देता का सक... शेतकऱ्यांना की आम्ही सात बारा कोरा करू कर्ज माफ करू याच गोष्टी शेतकऱ्यांनी समजून घ्यायला पाहिजे ना मग मा। की आम्हाला निवडणुकीच्या वेळेस बाबा हे आश्वासन देतात पण नंतर आमच्याकडे लक्ष बड� देतात स्थानिक स्वराज्या निवडणुका आहेत दर पाच वर्षांनी त्यांच्याकडे चाबी येते ना प्रत्येक या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाजवळ चाबी येते दर पाच वर्षांनी तर ते त्याचा उपयोग व्यवस्थित करायला पाहिजे ना मग त्यांनी नाही ते करतात ना उपयोग मतदान बरोबर होते ना तो होतो पण सरकार बघितलं ना आपण जो आश्वासन देतो जो प्रलोभन देतो त्याचीच सरकार येते ना त्याचीच सरकार येते लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले लाडक्या बहिणीनं ला खुशीनं ला मतदान केलं आणि त्यावेळेस ज्यावेळेस लाडक्या बनीचं रजिस्ट्रेशन केलं ज्या महिलेनं रजिस्ट्रेशन केलं तिलाही पैसे भेटले मोठ्या मोठ्या घरच्या महिलांना पैसे भेटले आता त्या सगळ्या मागं होत आहे म्हणजे मतदानाचा हक्क जो हा संविधानाने दिलेला आहे खूप महत्वाचा मतदानाचा हक्क आहे तो कुठल्याही प्रलोभनावर गेला नाही पाहिजे जरी तुम्हाला जरी काही योजना तुमच्यासाठी आणत असेल सरकार तर तुम्ही समजून घ्यायला पाहिजे आणि खरंच तुमच्यासाठी जे कोणी काम करेल करेल त्या माणसाला तुम्ही निवडून द्यायला महा एल्गार मोर्चा संदर्भात बोलणार कारण नागपूर मध्ये हा महा एल्गार मोर्चा आंदोलन करीत आहे आणि आता मैदानामध्ये ते आंदोलन सुरू आहे आता ट्रॅफिक जाम जे होतं ते सुरळीत झालेलं आहे नागपूर शहराच महा एल्गार बच्चू कडू यांनी पुकारलेला आहे आणि त्यांना अनेक शेतकऱ्यांचा त्यांना पाठिंबा मिळत आहे मी विदर्भातीलच नाही म्हणेल तर महाराष्ट्रातील ते शेतकऱ्यांचा त्यांना पाठिंबा मिळत आहे आणि त्यांनी घोषणा केलेली आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांचा सात बारा कोरा होत नाही कर्ज माफ होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार आज जर महाराष्ट्र सरकारने जर त्यांना पुन्हा आश्वासन दिलं तर तुम्हाला काय वाटतं आंदोलन आंदोलन सुरूच राहणार की माघ माघार घेणार आश्वासन जर समजा दिलं तर जसं मागच्या वेळेस मोजरीचं झालं तसं आता होईल पण बच्चू त्याच्यामध्ये जे आहे आपल्या पुन्हा कंडिशन ठेवतील असं नाही आहे कारण बच्चू कडू शेतकऱ्यांचा मुलगाही आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी लढतो आहे एक चांगली गोष्ट आहे त्यांना माहीत आहे आपल्याकडे पहिली फसगत झाली आहे पुन्हा आता जरी समजा तसं केलं तर ते बच्चू भाऊही सुद्धा ते सगळ्या टर्म्स कंडिशन मध्येच ते हे करतील असं नाही आहे की त्यांनी सांगितलं त्यानंतर कारण हो पॉवरफुल शेतकरी नेते आहे ने त्याच्या बरोबर कारकिर्दीमध्ये कारण एवढा मोठा मोर्चा म्हणजे शरद जोशी जेव्हा शेतकरी नेते होते त्या ते त्यांच्या कारकिर्दीमध्ये मोठे मोठे मोर्चे निघायचे होते पण त्याच्यानंतर अशा मोर्चा निघाला नाही तो आता निघालेला आहे चांगली संधी आहे शेतकऱ्याचे प्रश्न सोडून संधी सोनं होऊ शकते होऊ शकते आणि जर समजा तेथील अधिवेशन आहे पुन्हा डिसेंबर महिन्यामध्ये सरकारनं बच्चू भाऊ सोबत जर दगाफासा केला तर पुन्हा स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाही आहेत ना महाराष्ट्र पण आहे त्यावरही परिणाम होऊ शकतो अधिवेशन पण आहे अशा वेळी जर समजा अधिवेशनाच्या आधी जर सरकारनं निर्णय नाही घेतला आणि पुन्हा जर वाढून घेतला तर बच्चू भाऊ पुन्हा त्याच ताकदीनं त्याच जमा लागेल ना मोर्चा मागणी काय शेतकऱ्यांची मागणी आहे पण आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आचारसंहिता लागेल ना मागणी राहतील ना शेतकऱ्याच्या मागणीसाठी आहे काय प्रचार थोडी करणार आहेत ते आता पुण्या पक्षाचा प्रचार करतील काय झेंडे घेऊन येतील आचारसंहिता ना आचारसंहिता ही, ही, आचार ही राजकीय पक्षावर लागू होऊन जाईल ठीक आहे मोर्चावर जो हे होते पण ते पक्षाच्या नावावर नाही काल ती शेतकरीच्या नावावर मोर्चा काढू शकतात पण आचारसंहिता लागायच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे सरकारनं एक म्हणजे तातडीची एक बैठक मंत्रिमंडळाची बोलावून त्या बैठकीमध्ये जो आहे एक एक दिवसीय अधिवेशन बोलावलं पाहिजे महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्र्यांना एक दिवसाचं अधिवेशन बोलावलं पाहिजे आणि त्या अधिवेशनामध्ये जे आहे ते एक घोषणा केली पाहिजे की आता सात बारा पुरा झालाय तरच ते महाराष्ट्रातलं हे जे शेतकऱ्याचं जे आंदोलन आहे हे शांत होईल नाही तर पुन्हा मग हे आंदोलन मोठं होण्याची दाट शक्यता आहे काय आव्हान करणार तुम्ही शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील नाही नक्कीच शेतकऱ्यांना मी हेच आव्हान करणार आहो की जे आश्वासन देतात नेहमी नेहमी आपण बघतो की दरवर्षी आलं की आश्वासन आपल्या भरोशावर ते आहेत त्यांच्या भरोशावर आपण नाही हव कारण त्यांना आपण पाठवतो आहे लोकसभेत म्हणा की विधानसभेमध्ये म्हणा जे आपण मत देतो म्हणून ते तिथे जातात पण ते आपल्याकडे लक्ष देत नाही आता अशा वेळेस पुन्हा पंचवार्षिकला निवडणूक येतात तुम्ही नक्कीच प्रलोभनावर जाऊ नका म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी कुठलंही सरकार जर योजना आणत असेल तर त्या योजनेवर तुम्ही लक्ष ठेवा की हे निवडणुकीच्या साठी हे योजना आणलेली आहे पण खरंच सरकारनं आमच्यासाठी काय केलं याकडे लक्ष दिलं पाहिजे कारण खूप मोठा गंभीर प्रश्न आहे शेतकरी आत्महत हत्येचा प्रश्न आहे आत्महत्या करण्याची काहीच कुणालाही गरज नाही आहे आत्महत्या तर करायलाच नको शेतकऱ्यांनी कारण लढलं पाहिजे कारण आम्ही जसं राबराब शेतामध्ये राबतो आहे त्या कष्टाचा आम्ही आमचा हिस्सा मागतो आहे आणि सरकारने सुद्धा जे आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही योजना आहे त्या आणल्या पाहिजेत योजना तर बऱ्याचशा आहेच ऑलरेडी आहेच पण त्या अंमलात सुद्धा आल्या आल्या पाहिजे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी कसं जाईल प्रत्येकच शेतकऱ्यांचा तो एकरी राहो की म्हणजे अल्पभूधारक राहो की मोठा शेतकरी राहू त्यांच्या बांधापर्यंत हे पाण्याची सोय सरकारने करून दिलं पाहिजे जे आतापर्यंत केले केलेली नाही आहे बरेचसा भाग जो आहे असिंचन आहे सिंचनाखाली आहेच नाही गोसी खुर्ज सारखा प्रकल्प अजूनही पडलेला आहे असे हे प्रकल्प आणून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचलं पाहिजे आणि ही जबाबदारी जी आहे जो कोणी सरकारमध्ये बसलेले आहे त्यांची जबाबदारी राहते तरच आपला जो आहे हा शेतकरी सुजलाम सुकलाम होईल आत्महत्या रोकेल शेतकरी कर्ज घेणार नाही कर्ज घेणार नाही शेतीमालाला जर भाव जर दिला तर कर्ज घेणार नाही कारण शेतकऱ्यांच्या मागं एवढ्या म्हणजे आपत्त्या येतात पाऊस जास्त झाला तरी पीक जाते पाऊस कमी झाला तरी पिकाचं नुकसान होते पाऊस कमी बरोबर जर असला तर तो, तो शेतकरी मा मार्केटमध्ये जेव्हा तिथं आपला माल घेऊन जातो तो व्यापारी त्याचा पिडवणूक करते म्हणजे अशा अनेक आपत्याचे आहेत सर, सर्व सर्व शेतकऱ्यावरच आहे कारण मी सुद्धा एक शेतकरी आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ह्या माहीत आहे म्हणून सरकारने सुद्धा शेतकऱ्यावर लक्ष द्यावं शेतकऱ्यांनी सुद्धा आत्महत्याचा मार्ग घेऊ नये कधीच घेऊ नये ह्या आत्महत्या हा म्हणजे काही पर्यायच नाही आहे आत्महत्या करणे तर याच्यानंतर शेतकऱ्यांनी सुद्धा आत्महत्या करू नये आणि हक्काच्या मागणीसाठी जसे बच्चू भाऊ कळू लढत आहे त्या पाठीशी उभे राहा लढतील नेता मिळाले आहे तर लढतील अशा नेत्यांच्या मागे तुम्ही उभे राहा आणि प्रलोभना तर ख साहेब तुमचं खूप खूप धन्यवाद शेतकरी मित्रांनो माझं एकच तुम्हाला सांगणं आहे आत्महत्या तुम्ही करू नका बच्चू कडू हे शेतकरी नेते आहेत त्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा जोपर्यंत महाराष्ट्र सरकार तुमचा सात बारा कोरा करत नाही कर्ज माफी करत नाही तोपर्यंत बच्चू कडू यांनी जे सांगितलेलं आहे त्यांच्या सोबत राहा त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि आपला जो सात बारा आहे तो कोरा करा कर्ज जोपर्यंत माफ होत नाही तोपर्यंत तुम्ही हा लढा देत राहा परंतु आत्महत्या करू नका सरकार उद्योगपतींचं कर्ज माफ करते परंतु ज्यामुळं आम्ही हे आपलं जीवन जगत असतो आम त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ महाराष्ट्र सरकार करत नाही ही शोकांतिका आहे फक्त आणि फक्त निवडणुका आल्या तर शेतकऱ्यांना प्रलोभन मिळते की आम्ही तुमच्या सातबारा पुरा करू कर्ज माफ करू आणि निवडणुका गेल्या तर विसर पडतो येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत शेतकरी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा जोपर्यंत महाराष्ट्र सरकार तुमचा सात बारा कोरा करत नाही कर्जमाफ करत नाही तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही विचार करूनच मतदान करा माझं एकच म्हणणं आहे पुन्हा मी तेच म्हणेल शेतकरी बांधवांनो माझ्या मित्रांनो तुम्ही आत्महत्या करू नका लढा द्या तुमचं एक दिवस येईल तुमचं कर्जमाफी सुद्धा होईल आणि तुमच्या सात बारा सुद्धा कोरा होईल तर आपण बघत रहा आय बी एम टी व्ही न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाइक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार जय जवान जय किसान